लाडक्या गणरायाचं आगमन सर्वत्र झालं. आकर्षक सजावट करत भक्तांनी त्याची स्थापना केली. लातूरात मात्र सर्वत्र पसरलेल्या कचऱ्याच्या सानिध्यातच भक्तांना श्री गणेशाची स्थापना करावी लागली. नाईलाजानं गणपतीलाही लातूरकरांची दुर्गंधी सहन करावी लागत आहे. अशा स्थितीत प्रशासन कसलीही हालचाल करीत नसल्यानं भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांनी माझं लातूर माझी जबाबदारी असं म्हणत शहर स्वच्छतेसाठी झाडू हाती घेतलाय. गणेशोत्सवाच्या काळातही शहर कचऱ्यानं व्यापलेलं असून लातूरकरांचा जीव संकटात सापडलाय. या स्थितीत प्रशासन स्वच्छतेकडे दुर्लक्ष करत असल्यामुळं स्वतः झाडू हातात घेत शहराची स्वच्छता करण्याचा उपक्रम त्यांनी सोमवारी राबवला. शहरातील कचऱ्याचा प्रश्न अनेक दिवसांपासून आवासून उभा आहे. या ज्वलंत प्रश्नामुळे लातूरकर पुरते हैराण झालेत. 2 वर्षापासून आपण या प्रश्नासंदर्भात प्रशासनाशी भांडतोय. 2 दिवसाचे अन्नत्याग उपोषणही केले. या अगोदर स्वतः गटारी साफ केल्या. अनेक वेळा मनपाला निवेदनं दिली, परंतु या निगरगट्ट प्रशासनाला जाग आली नाही. म्हणून आता त्यांच्यावर अवलंबून न राहता आपणच हातात झाडू घेतला पाहिजे आणि शहर स्वच्छ केले पाहिजे अशी भूमिका मी घेतली, असे त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. भाजपा युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांनी लातूर शहराची साफसफाई करण्याचा सुरुवात केली. पहिल्याच दिवशी त्यांनी 10 ट्रॅक्टरच्या माध्यमातून शहरातील विविध भागात जाऊन माझं लातूर माझी जबाबदारी म्हणत शहर स्वच्छ करण्याचे काम केले. गंजगोलाईतून शहराच्या साफसफाईला त्यांनी सुरुवात केली. आम्हाला आमच्या क्षमतेप्रमाणे जिथपर्यंत पोहोचता येईल तिथपर्यंत पोहोचून शहरातील घाण साफ करायची आहे. प्रशासनानं आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी शहराच्या साफसफाईकडे दुर्लक्ष केले असले तरी आपली नैतिक जबाबदारी म्हणून शहर साफ करावे लागणार आहे. माझा लातूर संवाद लातूरकरांशी या उपक्रमाअंतर्गत शहरातील विविध भागातील लोकांच्या समस्या जाणून घेत फिरत असताना नागरिकांकडून कचऱ्याच्या प्रश्नासंदर्भात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता म्हणून माझी नैतिक जबाबदारी आहे. मी जबाबदारी माझ्या क्षमतेप्रमाणे पार पाडणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या स्वच्छता श्रमदान अभियानात मंडळाध्यक्ष संजय गिर, ॲडव्होकेट गणेश गोजमरगुंडे, आकाश जाधव आदींसह पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी, लातूरकरांनी सहभाग नोंदविला. हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.
आहे की सणासुदीचे दिवस आहेत गणपतीचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि जसं आपण आपल्या घरामध्ये गणपती येणार म्हणून आपण स्वच्छता करतो, सजवतो, तसं लातूर शहर पण आपलं घर आहे. आणि मग त्या हिशोबाने आपलं लातूर शहर सध्या कसं आहे, घाणीचं साम्राज्य आहे, कचऱ्याचे ढीग आहेत. आणि मग अशा वातावरणामध्ये गणपती लातूर शहरात कसे येतील असा प्रश्न आहे. आता लक्ष्मी येणार आहेत, आपल्या इथं सरस्वती मातेचा आशीर्वाद आहे, आपल्या इथं आपल्या लातूरला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं. आता लक्ष्मी येणार आहे, लक्ष्मी कशी नांदेल आपल्या लातूर शहरामध्ये असल्या अस्वच्छतेच्या वातावरणामध्ये? आणि म्हणून आम्हाला वाटलं की आता आम्ही सगळंच केलंय. आम्ही 2 वर्षामध्ये 20-30 आंदोलनं केली. गांधी चौकामध्ये त्या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन केलं, महापालिकेच्या दारामध्ये कचरा टाकला, सगळ्यांना निवेदनं देऊन पाहिली, पण जैसे ते आहे. प्रत्येक वर्षी आपण गणपतींचं स्वागत कचऱ्यामध्ये जर करत असू तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव काय? आणि जर इथल्या आमदारांची भूमिका जर अशी असेल, कारण ते आता सध्या संविधानिक पदावरती एक मेव व्यक्ती आहे लातूर शहरातले जे आहेत, आणि म्हणून त्यांची जबाबदारी असल्या कारणानं म्हणतोय की जर त्यांना असं वाटत असेल की 2 वर्षापासून आपली सगळी जनता कचरामध्येच सगळे सणासुदी सण साजरा करते, मग याच्यापेक्षा वाईट काय? मग आम्हाला वाटलं आता बोलून काय फायदा राहिलेला नाहीये, आपणच आता रस्त्यावरती उतरावं, आपणच स्वच्छता करावी आणि हीच गणरायांना आरती असणार आहे. म्हणून मी सगळ्याच गणेश मंडळांना, सगळ्या नागरिकांना विनंती करतो, आता आपण राम भरोसे, आता पर्याय राहिला नाहीये, आपणच आता ही सगळी स्वच्छता हातात घ्या, आपणच कामाला लागा, ह्याच्याशिवाय आपलं शहर स्वच्छ होणार नाही. नाही, हा काही आमचं हे आंदोलन नाहीये, आम्ही हे श्रमदान करतोय, म्हणजे गणपतींना आरती ओवाळण्याचं काम या ठिकाणी स्वच्छतेच्या माध्यमातून करतोय. हे आंदोलन नाहीये. आंदोलन करून झाले, सगळं झालं, सगळ्यांना निवेदनं दिले, आता आपणच आपली जबाबदारी हातात घ्यावी, सगळ्यांनी आपलं लातूर शहर स्वच्छ करावं, एवढीच सगळ्यांना विनंती. फक्त ह्या सणाचा विषय नाहीये. मी जसं म्हणालो की 2 वर्षापासून लोकांची तक्रार आहे की पूर्ण कचरामय झाले लातूर. आता किती कचरा उचलतायत आणि किती लातूर स्वच्छ होते हे त्यांनी सांगण्यापेक्षा जनतेने सांगावं तर खऱ्या अर्थानं ते काम होते असं सिद्ध होईल. पण इथं काय आता त्यात ते बोलण्यामध्ये अर्थ राहिलेला नाहीये. आपणच आता आपली काळजी घ्यावी, आपणच आता आपण आपलं शहर स्वच्छ करावं, ही परिस्थिती सध्या दिसते. 2 वर्षापासून ही परिस्थिती आहे. आता आमदार साहेबांना आता निवडणूक लढवायची, 2 महिन्यावर निवडणूक आलेली आहे, म्हणून आता त्यांनी पहिल्यांदा 5 वर्षामध्ये, 15 वर्षामध्ये महापालिकेची पायरी चढली. तो एक निवडणुकीला सामोरे जाण्याचा एक स्टंट म्हणता येईल. आणि ते गेल्यानंतर सुद्धा काय परिस्थिती आहे, जैसे थेच आहे. म्हणून आपल्याला आज रस्त्यावरती उतरावं लागतंय, सगळ्या लोकांना उतरावं लागेल, स्वच्छ करावं लागेल. त्यांच्याकडून अपेक्षा ठेवून चालणार नाही, हे 2 वर्षाच्या इतिहासावरून आपल्याला लक्षात आलं असेल, पण आपणच आपली आता स्वच्छता करून घेऊ.